लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं तपोवनातील साधुग्राम मैदानावर जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. रविवारी 17 डिसेंबरपासून या सोहळ्याला प्रारंभ होत असून या मैदानावरील सर्वच कामे जय बाबाजी भक्त परिवारातील भाविक आपल्या श्रमदानातून पार पाडत आहेत. शहरासह आसपासच्या तालुक्यातील शेकडो महिला आणि पुरुष भाविकांचे हात दिवसरात्र या ठिकाणी राबत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतं. सध्याच्या आधुनिक आणि तंत्रज्ञानाच्या काळात देखील सर्वच कामे यंत्राच्या सहाय्याने केली जातात. पूर्वीप्रमाणे लोकसहभाग आणि श्रमदानातून काम अभावानच होताना पाहायला मिळतात. याला अपवाद ठरला आहे तो जय बाबाजी भक्त परिवारातर्फे होणारा जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळा. महामंडलेश्वर पूज्य स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा धर्मसोहळा 17 ते 24 डिसेंबर या 8 दिवसांच्या कालावधीत तपोवनातील साधुग्राम मैदानावर आयोजित करण्यात आलेला आहे. यासाठी 100 फूट रुंद आणि 480 फूट लांब वॉटरप्रूफ प्रकारातील मुख्य मंडप आकारण्यात आलेला आहे. या मंडपाचे विशेष महत्त्व म्हणजे जमीन, शेण आणि गोमूत्रानं तो सारवण्यात आलेला आहे. यासाठी 5 ते 6 ट्रॅक्टर शेणाचा वापर देखील करण्यात आला आहे. शहरात प्रथमच एवढे मोठे मैदान शेणानं सारवण्यात आलेले असून महिला भक्तांनी हे काम स्वखुशीनं केलेलं आहे. तर याच मुख्य मंडपाच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला तितक्याच आकाराचे 2 वॉटरप्रूफ प्रकारातील मंडप उभारण्यात आलेले आहे. याचा वापर श्रीराम कथा आणि निवासी मौनव्रत जपानुष्ठान याकरता केला जाणार आहे. सोबतच स्नानगृह, शौचालय याचीही तात्पुरती निर्मिती करण्यात आली आहे. या सोहळ्यात 108 कुंडात्मक यज्ञ केले जाणार असल्यानं त्याची उभारणी देखील श्रमदानातून होत आहे. या सर्व संदर्भात स्वामी रामानंदन महाराज यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार. निष्काम कर्मयोगी शिव अवतारी जगद्गुरू जनार्दन स्वामींची 34वी पुण्यतिथी दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातल्या शुक्ल पक्षातल्या द्वादशी प्रदोषला असतो आणि तो यावर्षी 24 डिसेंबरला येत आहे. हा पुण्यपर्वकाल जयबाबाजी भक्त परिवार लाखोच्या संख्येने एकत्रित साजरा करतो. जगद्गुरू जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या प्रेरणेने दरवर्षी पुण्यस्मरणाचे सोहळे वेगवेगळ्या ठिकाणी होतात. ह्यावर्षी हा सोहळा श्री क्षेत्र नाशिक येथे होत आहे.
आणि जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा या नावाने हा सोहळा साजरा होत आहे. 17 डिसेंबर ते 24 डिसेंबर हा पुण्यपर्वकाल आहे आणि जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्याचं जे मुख्य उद्दिष्ट आहे ते ह्यावर्षी 500 वर्षानंतर जे ऐतिहासिक घटना घडत आहे ते म्हणजे भारतातली अयोध्येमधली राम मंदिराची पूर्णत्वाकडे वाटचाल जी चालू आहे, जी 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम आहे. तर हा प्रभू श्रीरामांचा जो मंदिराचा सोहळा आहे तो जयबाबाजी भक्त परिवार या पुण्यस्मरणाच्या सोहळ्याच्या निमित्तानेही साजरा करत आहे. त्याचबरोबर समाजामध्ये एक आदर्श युवा घडावा, ज्यामध्ये प्रभू श्रीरामांचं आदर्श त्यांनी डोळ्यासमोर ठेवावं, यासाठी श्रीरामकथेचंही आयोजन हरिभक्तपरायण श्री समाधान महाराज शर्मा यांच्या मधुरवाणीतून या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर जगद्गुरू जनार्दन स्वामींनी समाजाच्या कल्याणासाठी जे जे उपक्रम, ज्या ज्या परंपरा चालू केल्या होत्या त्या सर्व परंपरांचं दर्शन या कार्यक्रमामध्ये सर्वांना घडतं.
तर या सोहळ्याकरता 2 लाख किलो बुंदीचा प्रसादाचा टेक तर या सोहळ्यादरम्यान 2 लाख किलो बुंदीच्या प्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. हा प्रसाद सेवेकरांच्या श्रमदानातून तयार करण्याचं काम अहोरात्र या ठिकाणी सुरू आहे. याकरता 24 भट्ट्यांवर तयार होत असलेली बुंदी पॅकिंग करण्यापर्यंत सर्व कामं जय बाबाजी भक्त परिवार करत आहे. तर या कार्यक्रमास येणाऱ्या भाविकांना बुंदीचा प्रसाद वाटप केला जाणार आहे. हा प्रसाद तयार करण्यासाठी साखरेची 1111 पोती, 55,000 किलो बेसन पीठ, 82,500 लिटर तेलाचा वापर करण्यात येत आहे. ओझर येथील जनशांती धाम येथे हा बुंदीचा प्रसाद 10 डिसेंबरपासून तयार करण्यास सुरुवात झाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.